पालकांनो, जर तुम्ही बाहेर गावी जाताय तर आपल्या मुलांवरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे, कारण सोलापुरात एक धक्कादायक घटना घडली आहे. मामाच्या गावी जाण्यासाठी सोलापूर बस स्थानकावरती आलेल्या चिमुरडीला अनोळखी महिलेनं पळवलंय. तिच्या कानातल्या सोन्याच्या रिंगा आणि पायातले पैंजण काढून घेत तिला मोडनिंब इथे एका लग्न समारंभात सोडलं. या अडीच वर्षांच्या चिमुकलीबाबत राजाभाऊ माळी यांनी सोशल मीडियावरती पोस्ट टाकली आहे आणि पोलिसांनी तात्काळ बस स्थानकातील सीसीटीव्ही फुटेज तपासलंय. त्यात एक महिला मुलीला घेऊन जाताना दिसून आली आहे. तर इंद्रायणी नदीच्या पूररेषेतील बेकायदेशीर बंगल्यांवरती कारवाई करत हातोडा चालवण्यात आलेला आहे. एकोणतीस बंगल्यांवरती आज पिंपरी चिंचवड महापालिकेनं कारवाईला सुरुवात केली आहे. पहाटेपासूनच पोलीस बंदोबस्तात पालिकेनं कारवाई सुरू केली आहे. सुप्रीम कोर्ट आणि राष्ट्रीय हरित लवादाच्या निर्णयानुसार सगळे बंगले आज पाडले जात आहेत.
चार मईला सुप्रीम कोर्टचा ऑर्डर याच्यामध्ये आला, ज्याच्यामध्ये एन जी टीच्या ऑर्डरच्या विरुद्धची जे काही रिव्ह्यूची विरुद्धची ॲप्लिकेशन होती घर मालकांची, तो सुप्रीम कोर्टने रिजेक्ट केली आणि एन जी टीचा ऑर्डर इम्प्लिमेंट करण्याचा ऑर्डर महानगरपालिकेला दिला. पण पुढे पावसाचा वेळ असल्यामुळे पावसाच्या मध्ये डेमॉलिशन आम्हाला करता येत नाही, म्हणून आज रोजी आम्ही ते डेमॉलिशन अंडरटेक केला.
न्यायालयाने अंतिम आदेश दिल्यानंतर पिंपरी चिंचवड शहरातील इंद्रायणी नदी पात्रात छत्तीस बंगल्यांवर कारवाई करण्यात येत आहे. आज सकाळपासून या ठिकाणी कारवाईला सुरुवात झाली आहे. हा सगळा चिखली परिसरातील इंद्रायणी नदीचा भाग आहे आणि इंद्रायणी नदीच्या पूररेषेमध्ये या ठिकाणी छत्तीस बंगले उभारण्यात आले होते. हे सगळे बंगले अनधिकृतपणे उभारण्यात आले होते. याच्यासाठी कोणतीही परवानगी घेण्यात आली नव्हती आणि या हा जो प्रकरण होता हा मागील दोन वर्षापासून न्यायालयात सुरू होता. यामध्ये राष्ट्रीय हरित लवादाने देखील निकाल दिला होता आणि राष्ट्रीय हरित लवादाचा निकाल आता सर्वोच्च न्यायालयाने कायम ठेवलेला आहे आणि त्यानुसार आज या ठिकाणी ह्या बंगल्यांवर कारवाई होत आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी पिंपरी चिंचवड महापालिकेचा मोठा फौजफाटा दाखल झालेला आहे. कित्येक पोकलँड मशीनच्या माध्यमातून तसंच जे सी बी मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी अनधिकृत बंगल्यांवर कारवाई करण्यात येत आहे. Gopal Mudghare, Saam T V news, Pimpri Chinchwad.
आणि यानंतर केदारनाथमधून एक मोठी बातमी आहे. केदारनाथमध्ये हेलिकॉप्टर क्रॅश झालेलं आहे आणि हे हेलिकॉप्टर एम्सचं असल्याची माहिती आहे. म्हणजेच एअर ॲम्ब्युलन्स क्रॅश झालेली आहे.
अरे सो रुकणो की नहीं देखना नहीं तुम?
लँडिंगच्या वेळी हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याची माहिती मिळते. याचे दृश्य आपण साम टीव्हीवरती सध्या पाहतोय. केदारनाथमध्ये असं हेलिकॉप्टर क्रॅशचे वेळोवेळी अनेक घटना घडत असतात आणि अशात आता अजून एक घटना घडली आहे. एअर ॲम्ब्युलन्स केदारनाथमध्ये लँडिंगच्या वेळी क्रॅश झाल्याची माहिती आहे.
अरे सो रुकणो की नहीं देखना नहीं तुम?
तर भारतानं operation sindoor अगदी यशस्वीरित्या राबवलंय आणि या ऑपरेशन सिंदूरच्या यशामध्ये एआयनं सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावली आहे. युद्धभूमीवरती एआयचा वापर करत भारतानं पाकिस्तानच्या हवाई हल्ल्यांना रोखलंय. सहा आणि सात मेच्या मध्यरात्री झालेल्या लष्करी संघर्षात भारतानं ए आय आधारित तंत्रज्ञानाचा वापर केला आणि पाकिस्तानच्या हवाई हल्ल्यांना यशस्वीपणे रोखलंय. एआयच्या मदतीनं पाकिस्तानमधील महत्त्वाच्या लष्करी तळांवरती अचूक हल्ले करण्यात आलेत. तर भारतानं पाकिस्तानच्या सहाशे पेक्षा अधिक ड्रोन उडवून दिलेत. भारताच्या संरक्षण ताकदीचा पाकिस्तानला आता चांगलाच अनुभव आलाय. पाकिस्तानकडून सातत्यानं होणारा ड्रोनचा मारा भारतानं परतवून लावला. भारताच्या मिलिटरी ठिकाणांवरती आणि नागरिक क्षेत्रांवरती ड्रोनद्वारे हल्ल्यांची योजना राबवली गेली आणि या सर्व हल्ल्यांना उत्तर म्हणूनच भारतीय सैन्यानं जोरदार प्रतिकार केलाय आणि एकाच वेळी तब्बल सहाशे पेक्षा अधिक ड्रोन्स उडवून लावलेत. भारताच्या operation sindoor नेमकं कशा प्रकारे यशस्वी झालं याची कबुली आता स्वतःहून पाकिस्ताननंच दिली आहे. पाकिस्तानात हल्ला झालाच नाही असे दावे पाकिस्तानातून करण्यात आले होते. मात्र आता पाकिस्तानचा नूर खान एअरबेस भारतानं नेमका कसा उद्ध्वस्त केला याची कबुली पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी भर कार्यक्रमात दिली आहे. काय म्हणाले पाहूयात.
ढाई बजे सिपह सालार जनरल सैयद आसिम मुनीर ने मुझे सिक्योर फ़ोन पे मुझे बताया कि वज़ीर आज़म साहब, हिंदुस्तान ने अपने बैलिस्टिक मिसाइल्स अभी लॉन्च किए हैं, एक नूर खान एयरपोर्ट पे गिरा है और कुछ और दूसरे इलाकों में गिरे हैं।
तर भारत आणि पाकिस्तान दरम्यान जे युद्ध सुरू होतं ते आपणच थांबवलं असा दावा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलाय. दोन्ही देशांत अणुयुद्ध होणार होतं, मात्र ते थांबवण्यात यश आल्याचं ते म्हणाले. एका इंग्रजी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत डोनाल्ड ट्रम्प यांनी हा दावा केलेला आहे.
And we don't do much trading with them, and yet I have a good relationship with, I have a good relationship with a lot of people that you wouldn't believe. But I stopped that war. That was gonna be a nuclear war, I think, or close. Very close. You were right there.
Yeah.
And now everyone's happy. In fact, I told my people, call them up. Let's start trading immediately, 'cause I'm a man of my word.
आणि यानंतर साम टीव्हीचा एक स्पेशल रिपोर्ट. भारताच्या हल्ल्यात अण्वस्त्रांच्या साठ्याला धक्का लागल्यानं किरणोत्सर्ग झाल्याचा दावा करण्यात आलेला आहे. पण खरंच पाकच्या अणुसाठ्यांवरती भारतानं हल्ला केलाय का? या दाव्यामागचं नेमकं सत्य काय? सोशल मीडियावरती ते व्हायरल होतोय आणि याचाच दावा आम्ही पडताळून पाहिला. स्पेशल रिपोर्टमधून पाहूया की नेमकं सत्य काय.
पाकमध्ये रेडिएशन लीक नाही, I A E A संस्थेचा निर्वाळा. भारताच्या हल्ल्यानंतर रेडिएशन लीकची चर्चा. भारत आणि पाकिस्तानमधील चार दिवसांपासून सुरू असलेला लष्करी संघर्ष युद्धबंदीने संपला. या काळात भारताने पाकिस्तानमधील दहशतवादी तळांना तसेच त्यांच्या महत्त्वाच्या लष्करी तळांना लक्ष्य केलं. दरम्यान भारताने पाकिस्तानच्या अणुकेंद्रालाही लक्ष्य केलं असून त्यातून किरणोत्सर्ग होत असल्याचा सोशल मीडियावरनं दावा करण्यात आला. मात्र हे दावे धडधडीतपणे खोटं असल्याचं आता समोर आलंय. अनेक तज्ज्ञांनी असा दावा केलेला आहे की अमेरिकेने त्यांचे अणुसुरक्षा विमान B three fifty A M S पाकिस्तानला पाठवलं होतं. त्यामुळे किरणोत्सर्ग होत असलेल्या भीतीला आणखीन बळकटी मिळाली. या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्रांच्या अणुऊर्जा निरीक्षण संस्थेने म्हणजेच I A E एने एक निवेदन जारी केलेलं आहे. पाकिस्तानमधील कोणत्याही अणुऊर्जा प्रकल्पातून रेडिएशन लीक किंवा उत्सर्जन झालेलं नाही असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. वॉशिंग्टनमध्ये परराष्ट्र विभागाच्या पत्रकार परिषदेतही पाकमधील रेडिएशन लीकची चर्चा फेटाळण्यात आली. भारतीय लष्करी अधिकाऱ्यांनीही पाकिस्तानमधील कोणत्याही अणुस्थळांना लक्ष्य केलं जात असल्याचं याआधीच नाकारलेलं आहे.
Few representative examples from the open source are now being shown to you on the screen. In fact, two of them. This is the strike on the Noor Khan Air Base. And you can see the effect. I'm sure most of you have seen the video. I have also picked it up from your sources only.
दरम्यान पाकिस्तानची अण्वस्त्र आता आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेच्या देखरेखीखाली घेतली पाहिजेत अशी मागणी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी केलेली आहे. तर दुसरीकडे प्रत्यक्षात I A E एने निर्वाळा दिल्यानंतर बिनबुडाची वक्तव्य करणाऱ्या पाकिस्तानची पूर्णपणे पोलखोल झाली आहे. Bureau report, Saam T V.
आणि यानंतर आता सोनं खरेदी तुम्ही करणार असाल, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण सोन्यानं जो उच्चांक गाठला होता त्या किमतीत तब्बल दहा टक्के घट झाली आहे. सोनं हे विक्रम विक्रमी उच्चांकावरून आता ब्याण्णव हजारांवरती आलंय. जागतिक बाजारात सुद्धा सोन्याचे भाव घसरलेत. ग्लोबल ट्रेड वॉरमध्ये घट आणि सुरक्षित मालमत्तेच्या मागणीत घट या दोन कारणांमुळे सोन्याच्या किमतीत ही घसरण झाल्याचं बोललं जात आहे. बाजारातील तज्ज्ञांच्या माहितीनुसार सोन्याचे भाव आता आणखी घसरणार आहेत.
एकंदरीतच आपण पाहतोय सोनं पंचावन्न ते साठ हजारांवरती जाणार का अशी शक्यता आता वर्तवली जाते. सोन्याच्या किमतीत तब्बल दहा टक्क्यांनी घट झालेली आहे. आता तब्बल ब्याण्णव हजारांवरती हे सोनं आलेलं आहे आणि तेच सोनं आणखी घसरणार असं बाजारातल्या तज्ज्ञांचं म्हणणं आहे. म्हणून जर सोनं तुम्हाला खरेदी करायचं असेल तर हीच सुवर्ण संधी आहे. पण नेमकं घट का झाली आहे याची कारणं काय आहेत ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. तर भारत पाकिस्तान दरम्यान युद्धविरामाची घोषणा झाली. डॉलर मजबूत झाल्यानं सोन्याची मागणी आता घटली आहे. अमेरिका चीनमधील टॅरिफ वॉरही निवळला. शेअर बाजारात तेजी आल्यामुळे सोन्यातील गुंतवणूक कमी झाली आहे आणि या सगळ्या कारणांमुळेच सोन्याचे दर घसरल्याचं बोललं जात आहे. आणि यानंतर थेट जातोय जेजुरीमध्ये, कारण जेजुरीच्या परिसरात आज सकाळी दमदार पावसानं हजेरी लावली आहे. अचानक आलेल्या पावसानं नागरिकांची तारांबळ उडाली आणि यावेळी जेजुरी गडाची जी पायरी आहे त्या मार्गावरती अगदी धबधब्याचं स्वरूप आल्याचं पाहायला मिळालंय आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय. हा या पायऱ्या आहेत की धबधबा असं लोक कमेंट्समध्ये विचारतायत. आणि जेजुरीनंतर धाराशिवमध्ये जातोय. धाराशिवच्या उमरगा शहराजवळील बायपास रोडवरती भीषण अपघात झालाय आणि या अपघातात बहीण भावाचा जागीच मृत्यू झाला. उमरगा तालुक्यातील कोळसूर इथले रहिवासी शिवाप्पा आणि त्यांची बहीण अनिता माळी यांचा या अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. उमरगा शहराच्या बायपास रस्त्याकडे जात असताना टेम्पोनं दुचाकीला जोरदार धडक दिली आणि ही धडक इतकी जबरदस्त होती की टेम्पोनं दोघांनाही अक्षरशः फरफटत नेलं. या अपघाताचा थरकाप उडवणारा व्हिडिओही समोर आलाय. आणि यानंतर आपण वळतोय टॉप फिफ्टीकडे. इतरही घडामोडी आहेत त्यांचा वेगवान आढावा. ऑपरेशन सिंदूरमध्ये ब्रह्मोसच्या हल्ल्यानंतर पाकिस्ताननी पाकिस्तानची टरकली आणि यामुळे रावलपिंडीतलं सैन्य मुख्यालय इस्लामाबादमध्ये हलवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यासाठी कंगाल पाकिस्तानला कोट्यवधी रुपये खर्च करावे लागणार आहेत.
भारतीय सैन्याच्या शौर्याचा गौरव व्हावा, शिवाय एक सामान्य भारतीय म्हणून आपल्या तिन्ही दलांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं यासाठी परभणीत तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीला पालकमंत्री मेघना बोर्डीकर उपस्थित राहिल्या. तुर्की आणि चीनच्या वस्तूंना शिवाय पर्यटनाला भारतीयांनी बॉयकॉट करावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं. पाकिस्ताननं बलुचिस्तानच्या ऐंशी टक्के भागावरचं नियंत्रण गमावलंय. भीतीमुळे पाकिस्तानी सैन्य राजधानी क्वेटामधून बाहेर पडत नाही अशी माहिती आहे. operation sindoor नंतर पाकिस्तानची परिस्थिती बिकट झाली आहे. पालघर विधानसभेचे माजी आमदार आणि भाजपचे पदाधिकारी अमित घोडा यांनी कार्यकर्त्यांसह शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केलाय आणि यामुळे पालघरमध्ये शिंदे गटाची ताकद वाढली आहे. अमित घोडा यांच्या प्रवेशानं भाजपसहच महाविकास आघाडीला येणाऱ्या निवडणुकीत फटका बसण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा आज नागपूरमध्ये जनता दरबार भरवला गेलाय. मुख्यमंत्री स्वतः उपस्थित असल्यानं मोठ्या संख्येनं नागरिक आपल्या तक्रारी घेऊन पोहोचलेत. नागपुरातला हा दुसरा जनता दरबार आहे. वाशिम जिल्ह्यात H S R P number प्लेटकडे वाशिमकरांनी पाठ फिरवली आहे. केवळ तीन हजार जणांनीच ही high security registration number plate बसवलेली आहे. मुदत संपायला अवघे पंचेचाळीस दिवस उरले असतानाही वाशिमकर नंबर प्लेट गांभीर्यानं घेत नाहीयेत. वाशिम नगरपालिकेच्या कचरा गाड्यांच्या वाहक वाहन चालकांचं वेतन थकलंय आणि त्यामुळे कामगारांकडून काम बंदची हाक देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आता वाशिम शहरातील कचरा व्यवस्थापनाचा प्रश्न गंभीर होणार आहे.